खासदार हेमंत पाटील, हेमंत गोडसे हे वर्षावर पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत ते चर्चा करणार आहेत. हिंगोलीतून उमेदवारी टिकवण्यासाठी हेमंत पाटील यांची धडपड सुरू आहे, तर नाशिकमधून उमेदवारी मिळवण्यासाठी गोडसे जे आहेत ते देखील वर्षावर आता पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत ते चर्चा करतायत. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. कपिल, दोन खासदार ज्यांची उमेदवारी धोक्यात आहे ते आता वर्षावर आहेत. मुख्यमंत्री त्यांची समजूत काढतायत की नेमकं काय होणार, काय अधिक सांगाल?
नक्कीच दोन खासदार आहेत, हेमंत गोडसे आणि हेमंत पाटील हे वर्षा बंगला दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांशी ते भेट त्यांनी भेट घेतलेली आहे. हेमंत पाटील यांची उमेदवारी डिक्लेअर केली असताना हेमंत पाटील यांना ते स्थानिक भाजपा आमदार आहेत त्यांनी विरोध दर्शवलेला आहे. त्यांना आम्ही पाठिंबा देणार नाही असं ठाम भूमिका भाजपाच्या ते स्थानिक आमदारांनी घेतलेली आहे. त्यामुळे आता हेमंत पाटीलांना नाव बदलतं का या लिस्टमधलं अशी चिन्ह निर्माण झाल्यामुळे हेमंत पाटील भेटीला आलेले आहेत. तर दुसरीकडे मात्र हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ ह्या दोघांची नावं नाशिकसाठी अग्रेसर पुढे आलेली आहेत. त्यामुळे छगन भुजबळ हे खूपच जोर देत आहेत का मला तिकीट मिळालं पाहिजे आणि हेमंत पाटील हेमंत गोडसे नाव पाठी पडत चाललेलं आहे. त्यामुळे हेमंत गोडसे भेटायला आलेले आहेत का मीच उमेदवार खरा आहे आणि मी निवडून येऊ शकतो हे सांगण्यासाठी हेमंत गोडसे आता वर्षावर दाखल झालेले आहेत. आता या दोघांचं काय होतंय, हेमंत गोडसेंना तिकीट दिलं जातं आणि छगन भुजबळला डावललं जातं का, तर आणि दुसरीकडे हेमंत पाटीलचं तिकीट तसंच राहतं किंवा कापलं जातं, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
बिलकुल बिलकुल हम्म बिलकुल
आता ही सर्व भूमिका मुख्यमंत्री घेणार आहेत. मुख्यमंत्री काय भूमिका घेतात हे महत्त्वाचं ठरणार आहे.
बिलकुल धन्यवाद कपिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.